तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आपण काल अशा पद्धतीने कागद फिट करून आणला होता आणि हा कागद थोडासा जवळ अजून बांधलेला नाही, त्याला साईडचे गार्ड नाही, त्याच्यामुळे थोडंसं वॉटर तुम्हाला ढिगला. बाकी नंतर आपण जाऊ टाईट करून बांधू, असं कोपऱ्यानंतर तिकडे ओढून बांधू, तेव्हा तो क्लिअर होऊन जाईल. आणि इतकी पण काही गरज नाही का ते पूर्ण बांधलंच पाहिजे, कारण की तिकडं महाराष्ट्राचा पाऊस आहे धुळ्यापर्यंत, धुळ्यानंतर तिकडे पाऊस नाही असं मला वाटत आहे. बघू आता पुढे काय होतं काही नाही. आणि आता साधारणपणे आपल्याला आहे ना एक कागद गोळा करून घेऊ, आता वर बांधून घेऊ एकदम प्रॉपरमध्ये. आता जायचं पिंपळला रेडी मारत. तर बघू शकता आपण कागद वर करून दिलाय असा मग व्यवस्थित पुढून साईडने प्रॉपर केला. हे पूर्णच थोडासा अडचण येते पुढच्या असं बांधून घ्यायला लागलं तिकडे पाईपाला असं वाटू राहिलं होतं. आणि तुम्ही माझ्या ते एवढं हुड टाकून उपयोग नाही का, तर हुडाचा उपयोग आहे, पण आता सेफ्टी महत्त्वाची आहे. बघू ना, नाही तर मग जिकडे जाऊ तिकडे डायरेक्ट वर बांधून घेऊ, जर पाऊस जास्त नसला ना डायरेक्ट तो राहून देऊ, पुढे गेलो का डायरेक्ट वर टाकून दोरीने बांधून घेतो, तसं करू. ठीक आहे, आता निघू आपण पिंपळाला जायला लागेल, नाव बदलायचे, इथं काहीतरी करायला लागेल. हा स्क्रॅचला आणि जाळीला कलर मारायचा थोडासा काळा, बाकी जिकडे जिकडे काहीतरी थोडं खराब असेल तिकडे करून घेऊ, धुवून चुन घेऊ डायरेक्ट माझं प्रॉपर, म्हणजे ओके होऊन जाईल. ठीक आहे, आता जाऊ का पिंपळाव निघू आपण लवकर. आलो आपण आता पिंपळावला आणि जे जे रस्त्यात भेटते ते सगळे याच्यावर राहिले का चाललाय का चाललाय का, अरे थांबा अजून जाऊ म्हणलं, एवढी काय काय करू राहिले. गावाच्या बाहेर निघू आता लवकर लवकर जाऊ, पाणी वाजता अगोदर. आलोय आपण आता चौक्यापर्यंतच फायनली. आणि या रस्त्यावर पाऊस व्हायले, असा बारीक थोर येऊ राहिले अंगावर, ते पुरे गाळाचे प्रॉपर गाळाचे थोर येऊ राहिले, होऊ शकता. थोबड बघा झालाय आता तोंडाला पुरं हे माखलंय, पुरा गाळ गाळ झालाय. लवकर जायला लागल, गणूला फोन करून दिला येऊ राहिलो म्हटलं. ये इकडे हे प्रॉपर बांधायला काहीच, हे कसे प्रॉपर बांधले तसे हे तसं हे एक बांधायला लागेल काहीतरी जोर करून. ठीक आहे, आता जाऊ आधी बांधून घेऊ पटकन आणि लवकर पिंपळाव जाऊ आपण. काय रे पिंपळगाव, काय रे पाहू शकता पिंपळमध्ये आलो ट्रॉफिक जाम आहे मोकार, काहीच विषय नाही, डायरेक्ट ना ट्रॉफिक झाली आता इकडं. ही सगळी सी एनची लाईन इकडं आणि इकडे जाणार आहे काय पुलावर चढणार आहे, आपलं सरळ जायचं पण निघून. चलो पोहोचतोय पाच मिनिटात. आलो इथं आता ट्रॅक्टर लावलाय आणि असं इकडं काम चालू आहे. स्टुडिओ पहिल्यांदा धुवून घेणार आहे, नंतर पॉलिश मारणार आहे चकचकीत. आणि इथं आपण पुरा काळा रेडियम मारून घेऊ असं, म्हणजे होऊन जाईल. बघू आता जिडं जिडं जसं जसं करायचं तसं करून घेऊ प्रॉपर. हे नाव राहील, हे काढायला लागेल, हे बदलून घेऊ थोडंसं. इथं इथून येतं स्पीत स्पीती करू, इथं दोन धामास करून घेऊ प्रॉपर मध्ये. मस्त टाइम लागणार आज दिवस इकडं आज आज संध्याकाळी होईल आपल्याला, दररोज संध्याकाळी लावला ट्रॅक्टर आपण बघू शकतो मध्ये. आता ट्रॅक्टर लावलाय. आता ही गाडी स्कॉर्पिओ एवढी हो राहिली, एवढी झाली का मग आपल्या ट्रॅक्टर व्हायला लावून घेऊ. आयला काय डेंजर वातावरण आहे, पुरा धोका काटा पाण्याचा. आता चमचम निघाल ट्रॅक्टर आपला, चमचम एकदम. आता जो करू पटापटा, पाऊस गेलाय आणि आज ट्रॅक्टर हिंडवा लागणार नाही बाहेर, जो जात नाही तवर. ट्रॅक्टर कसा दिसायचा कसा दिसतोय आता पाणी मारल्या मारल्या जेवढा पेस्ट धुतो आपण तेवढं चांगलं राहतं. बघा डिक्स पाच काट निघालाय, अजून तर पॉलिश बाकी आहे. आता ट्रॅक्टर नेला एकदम इज्जत ठेवायचं साईडला, जास्त वल्ला करत नाही हिंडायचा. एक मिनिट, म्हणजे आता आपण काय करणार आहे, इथून ट्रॅक्टर नेला का लावून देणार घरी जाऊन, व्हिडिओ व्हिडिओ करून घेऊन आता हळूहळू घरी घेऊन येतो. म्हणजे माखा बुकायला काय नको आहे, माखून द्यायचं नाही, घरी नाही आलाच लावून द्यायचा, बाकी जरा वरचीवर वरचीवर करून घेऊ. आणि ट्रॅक्टर फिरवला तर अजून माखून जाईल. बघू शकता क्वालिटी अजून भारी निघू राहील ट्रॅक्टरची. इकडे गाडी बिडी जाणार बघू शकता. आता फोम मारला ट्रॅक्टर आपण, परत ट्रॅक्टर पाणी मारत काम चालू आहे. फोम मारला, फोम नंतर पुसला आहे. बघू शकता काय चौक पद्धतीने ट्रॅक्टर निघतोय आपला. फायनली ट्रॅक्टर धुवून झालाय आपला, निघतोय आता बाहेर.
तर दोन झालाय आता, दोन झाल्यानंतर आता प- इथं प- आता प- पुसू राहिले. पुसल्यानंतर त्याच्या मस्त पॉलिश मारायची. बघू शकता ट्रॅक्टर एकदम कंडिशन दिसू राहिला, जसं काय नाव आता दिसू राहिला. लय दिवसानंतर असं ट्रॅक्टर बघून मनाला लय भारी वाटलं. एक नंबर, काही विषय नाही, मन खुश झाला आपला आज. तर आता आपलं चालू आहे पॉलिश मारायचं काम. बघू शकता ट्रॅक्टरला डल झालाय थोडासा, म्हटलं मारून घेऊ आता, आलो इथं प्रॉपर राहिली. तर फायनली झालाय आपला ट्रॅक्टर. बघू शकता धुवून धुवून एकदम पॉश मध्ये बघा का दिसतं खतरनाक. आता थोडंसं किलोमीटर ट्रॅक्टर एकदम टॉप कंडिशन झालाय. आता आपण इथून निघणार आहे, बघू आता जाऊ. नाव टाकायचं इथं फक्त, इथे एक नाव टाकून घेऊ, असं इथून पूर्ण नाव करून घेऊ आणि निघूया आता घरी. लवकर सकाळपासून येईल, मोकार टाइम झालाय. गंडा इकडे बसेले छानपैकी. ओके, तर फायनली झालंय आपल्या ट्रॅक्टरचं काम. बघू शकता, अशी इच्छा आज आहे ना ट्रॅक्टर मातीत घालायची, एकदम हळूहळू जायला लागल. असा चकचका ट्रॅक्टर झाला, बघू शकता एकदम बॉश. ट्रॅक्टर जसं नाव होतं तसा ट्रॅक्टर केलाय. मी एकदम खुश झालोय आज, एवढं खुश मी कधीच होईल नव्हतं एवढं खुश झालो आज. एकदम ओके ट्रॅक्टर झालाय. आता जाऊया रेडियमचं बघू आणि रेडियम मिडियम लावून घेऊ आणि जाऊ परत. गपा गप रापा राप, एक नंबर ऑर्डर राहिला आज. तर आपण आलोय आता रेडियम लावायला. इथं जे नाव काढलं इथं टाकायचं स्पिती, इथं दोन धामणा राहील, खाली आयडी राहील. दोष तिथं आलोय आपण आता यांच्याकडं रेडियम टाकायला. आणि माग जी आपली साऊंडची पेटी आहे इथं, हिच्यावर पण टाकून घ्यायचं. म्हणजे आजच्या आता आपल्या जवळपास सगळेच काम फायनल होतील, किरकोळ कारकोळ काम राहतील ते आता दोन दिवसात करून घेऊ. आले तर लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करू आपण. आता ट्रॅक्टर पॉज झाला एकदम नवा. डायरेक्ट आपण दिसतो याच्यामध्ये, बघू शकता डायरेक्ट आपण दिसतो, एवढं चॉक धुतलाय एकदम ओके झालं. चॉकलेट टेन्शन तीन झाले फिट. आता काम चालू इकडं आपलं, बघू शकता इथं कापा कापी चार चावरीच त्याला जवळपास आता आठ नऊ.
आता फक्त इडलं झालं दोन धामणावर राहिलंय आणि इकडं मागच्या साईडला इथं राहिलं डाव्या. आता ही कागद सोडून वर करून घेतो म्हणजे होऊन जाईल लगेच. दोन्ही साईडचे नाव झाले आता फक्त फायनल एवढं मागचं बाकी राहिले आणि ते पण आता त्याने आणलंय, ते आणतील आणि एवढं लावून घेतील का आपलं पाचच मिनिटाचं काम होऊन जाईल. आणा पटकन चला, आणलंय आणलंय नाव. तर फायनली बरोबर आहे का? बरोबर आहे, ओके झाले काम सगळे लावून, बघू शकता मागचे झाले लावून झाले एकदम ओके. आता आता निवडून निघायचंय. क्वालिटी नाव पडले एकदम. आले शकतो आपले जवळपास सगळेच कामं झाले आजचे. आणि बघू शकते पिंपळ आमचं कॉलेज आहे. पाहिलं शिवरामाला फटाफटा करू राहिला. आज जाऊया इंडिकेटर बघू, इंडिकेटर जर असेल तर लगेच काम होऊन जाईल आपलं फायनल, मग लगेच घरी जायला मोकळे. सकाळपासून मोकारदम झालाय आणि म्हणून आपण म्हणून आपण स्वराज घेतली या कारणामुळं नुसतं आरडत आहे. चला तर आता इंडिकेटर बिंडिकेटर घेऊ, बघू पुढं काय काय नाही. तर निघालो आपण आता पिंपळाहून घरी. इंडिकेटर तिकडे काय भेटले नाही आपल्याला, त्याच्यामुळं आता इंडिकेटर वन येऊन घेऊ, वन येऊन घेऊ आणि उद्या कोणाला तरी घरी बोलून घेऊ आणि फिटिंग करून घेऊ. कारण काय ट्रॅक्टर माफ व्हायचं नाही आपल्याला, हाय असा ठेवू. आता लवकर घरी जाऊ कारण की भरपूर टाइम झालाय आणि पावसाचं वातावरण झालंय मोकारवर, बघू शकता. पाऊस नाही आला तर बरं होईल, का आल्यावर अजून बोललं होईल का आम्ही आता कागद खाली घ्यायची मी लवकर निघून जाऊ घरी. आता एवढून तिडून आलो, कुठं पाऊस नव्हता, गावापाशी आलो तो पाऊस लागला, म्हणजे मी याच्या आधी होऊन जाईल होता. बघा मडगाडाचे हाल काही झाले, थोडं इकडं पडलंय, थोडा जीव नको नको जीवाला खालीवर राहिलं. एवढा ट्रॅक्टर वॉश करून आणला, म्हटलं आता घरी जाऊन पहिल्यांदा धुवून टाकायला लागेल पटकन, म्हणजे वाळलं बिळलं डाग नको पडायला, नाही तर काय वाढ येऊन जातील. आता एकदम हळूहळू चाललोय, नको माखायला म्हणून. काय अवघड आहे रे, अवघड आहे. ठीक आहे, आता पोहोचलोय जवळपास आता घरापास, गावात पोहोचू आपण, घरी जाऊ, ट्रॅक्टर लावून देऊ मस्त. तर फायनली आलोय आपण आता घरी. बघू शकता ट्रॅक्टर लावला इथं, आज ट्रॅक्टर इकडे लावला, तिकडं लावले ट्रॅक्टर समोर आणि माग होऊन जाईल त्याच्यामुळे इकडे लावलाय. बघू शकता एकदम चौक. आता काही विचार नाही, पाणी थांबणार नाही, पाणी सगळं निघून येईल खाली. आता उद्या काही करायचं नाही, उद्या फक्त इकडे टाकायचं राहिले आणि साईडचे माणूस जिथं बसतं तिथलं ते गार्ड आणि तिथं काहीतरी कुशन करायचं सिस्टीम तेवढंच राहिलंय. बाकी झाले मग ट्रॅक्टर तयार झाली, बाकी टेंट घेऊन टाकायचं आहे, विषय मिटला आहे. ठीक आहे, तर चला आज व्हिडिओ संपू, भेटूया उद्या, सपोर्ट करा.